आगामी काळात विविध जाती धर्माचे सण, उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आयुक्तालयानं सराईत गुन्हेगारांविरुद्ध कारवाईस प्रारंभ केला आहे. सराईत गुन्हेगार सचिन नागनाथ माने, वय पंचवीस, राहणार साईनगर, महालिंगेश्वर नगरच्या बाजूला, साखर कारखान्याजवळ, सोलापूर याला सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता हद्दपार करण्यात आल्याचे आदेश काढले आहेत. दरम्यान सचिन नागनाथ माने याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाणे आणि एम I D C police Thane हद्दीत गुंडगिरी करणे, शिवीगाळ, दमदाटी करणे, मारहाण करून दहशत निर्माण करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे तीन गु- गुन्हे दाखल आहेत. पोलीस आयुक्तालय हद्दीत शहरात कायदा सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ, सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्यास पंचवीस फेब्रुवारी रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर आणि जिल्हा तसेच धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन शहाजी पवार, दुय्यम पोलीस निरीक्षक उमाकांत शिं- शिपाई मुकेश गायकवाड, पोलीस शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली.